जय शिवतंत्र. राहुरी येथे झालेल्या काल आणि परवा चला relax होऊ या शिबिरामध्ये सहभागी होण्याचा योग मला मिळाला. गेल्या पंधरा वीस दिवसापासून मी शिवतंत्र परिवाराला जोडलो गेलो आहे आणि त्याच माध्यमातून विश्वशाहीर आदरणीय डॉक्टर विजय तनपुरे बाबा यांच्याशी भेटण्याचा योग आला आणि ज्यांना मी व्हिडिओमध्ये किंवा टी व्हीवरती पाहिलं त्यांना प्रत्यक्ष भेटलो, त्यांचा आशीर्वाद घेतला, हे मी माझं सौभाग्य समजतो. आणि या शिबिरामध्ये मी शिबिरामध्ये सहभागी झाल्यानंतर आणि घरी आल्यानंतर हा बराच मोठा फरक पडलेला आहे. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलासी या उक्तीप्रमाणे बाबांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितच आपलं आपल्यापाशी आहे, परंतु ते सांगण्याची कोणीतरी गरज होती आणि ते बाबांनी सांगितलं त्याप्रमाणे जर आपण अंमलात आणलं तर निश्चित आपल्यात फरक पडणार आहे. मी आजच सकाळपासून ती गोष्ट अंमलात आणलेली आहे. मला माझ्या पुढील जीवनामध्ये आता कसं तर बाबा म्हणतील तसं सहा महिने फक्त आणि फक्त बाबा सांगतील त्याप्रमाणे आपण सगळं त्यांना फॉलो करायचं आणि आपल्या आयुष्यात काय फरक पडतोय ते पाहायचं, हेच माझं ध्येय आहे. आणि मी धन्यवाद देईल स बाबांना, वरुण सरांना धन्यवाद देईल. अतिशय छान त्या ठिकाणी व्यवस्था होती. घराच्या नंतरचं घर आम्हाला मिळालं अशी या ठिकाणी भावना आहे. इतकंच या निमित्तानं बोलतो आणि शिवतंत्र परिवाराचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.